सगळे जण टेंग्याभोवती जमा झाले. टेंग्या अगदीच घाबरून गेला आणि मग तो कृष्णाला म्हणाला,
ज्याने चेंडू टाकला त्यानेच तो आणायचा.
कृष्णाला तर हेच हवं होतं. कृष्ण लगेचच तिथल्या कदंबाच्या झाडावर चढला आणि त्याने धाड दिशी यमुनेच्या डोहात उडी मारली. जर कालिया या नदीत असेल तर त्याला आज मरावंच लागेल.
अरे बापरे, कृष्णाला कालियाने पकडलं वाटतं. मला गावातल्या लोकांना सांगायला हवं.
कृष्णाने डोहात उडी घेतल्याचे कळताच वृंदावनातले सगळे वृंदावनवासी डोहापाशी जमले आणि भयभीत झाले. आणि इकडे खाली डोहामध्ये कृष्ण आणि कालियामध्ये युद्ध सुरू झाले. कृष्ण कालियावर जोर जोरात वार करू लागला. कृष्णाच्या प्रहाराने कालिया गतप्राण व्हायला लागला आणि मग कालियाच्या पत्नीने कृष्णाकडे याचना केली, माफी मागितली आणि त्या कृष्णाला म्हणाल्या,
हे देवा, माझ्या पतीने केलेल्या चुकांबद्दल त्याला क्षमा कर. आम्हाला आमच्या कृत्यांचा पश्चाताप होत आहे. क्षमा कर कृष्णा, क्षमा कर.
ठीक आहे, मी त्याला सोडून देतो, पण एका अटीवर की तुम्ही ही नदी ताबडतोब सोडून समुद्राकडे निघून जायचं.
जशी तुमची इच्छा. माझ्या मस्तकावर विराजमान होऊन माझ्या जीवनाचे सार्थक करा कृष्णा, माझ्या जीवनाचे सार्थक करा.
कालिया श्री कृष्णाला शरण गेला आणि मग त्यांनी स्वतः आपल्या मस्तकावर कृष्णाला घेतले आणि तो डोहातून वरती आला. कृष्ण कालियावर नृत्य करीत होता.
कृष्णा कृष्णा
मला का मी दिसू आलो काय? मी दिसू आलो काय?
द्राक्षाचे डोळे पाहा की मस्त आहे.
टाकला ना, घेतला ना.
कृष्णा कृष्णा.
झालं काय? हे.